श्रोते हो, मी माझ्या एका कवितेमध्ये लिहिलंय की घट्ट उशीला कवटाळून ती रडली होती, हुंदके आवरत दुःखे उलगडली होती. घट्ट उशीला कवटाळून ती रडली होती, हुंदके आवरत दुःखे उलगडली होती. ती उरात सजवत राहिली अधुरी स्वप्ने, ती उरात सजवत राहिली अधुरी स्वप्ने. रात्र तिला सावरण्या जागत राहिली होती, रात्र तिला सावरण्या जागत राहिली होती. बांधणं सांधणं नि विस्कटणं उभं राहणं, बांधणं सांधणं नि विस्कटणं उभं राहणं, जीवन जगण्याची कला तिला जमली होती, जीवन जगण्याची कला तिला जमली होती. नव्हत्या अपेक्षा या बेगडी जगाकडून तिच्या, नव्हत्या अपेक्षा या बेगडी जगाकडून तिच्या, तरीही उपेक्षा झेलून बहुधा ती खूप दमली होती. नव्हत्या अपेक्षा या बेगडी जगाकडून तिच्या, तरीही उपेक्षा झेलून बहुधा खूप ती दमली होती. मी पुढं असं लिहिलंय की मुखवट्याचे जगात रमणे जमले न कदापि, मुखवट्याचे जगात रमणे जमले न कदापि, म्हणून एकांतात जाऊन ती कधीची रमली होती, म्हणून एकांतात जाऊन ती कधीची रमली होती. नकोत आता तिजला कोणते भास आभास, नकोत तिजला आता कोणते भास आभास, कवेत त्याच्या विसावली तेव्हा, कवेत त्याच्या विसावली तेव्हा ती शमली होती, कवेत त्याच्या विसावली तेव्हा ती शमली होती, ती शमली होती. तर ही माझी एक कविता होती श्रोते हो. आणि माझ्या पुढच्या एका कवितेमध्ये मी लिहिलंय की शब्दा शब्दात असे प्रेमळ सहवास तुझा, तुझे नि माझे नातेच आहे जरासे निराळे. शब्दा शब्दात असे प्रेमळ सहवास तुझा, तुझे नि माझे नातेच आहे जरासे निराळे. ना आरंभ ना अंत असे कधी त्याला, ना आरंभ ना अंत असे कधी त्याला, सारेच कसे हे वाटे दोघांना जगावेगळे, सारेच कसे हे वाटे दोघांना जगावेगळे. ना कोणती आसना असे कोणता स्वार्थ, ना कोणती आसना असे कोणता स्वार्थ, भरभरून बोलताना होई मन मोकळे, भरभरून बोलताना होई मन मोकळे. मी पुढं असं लिहिलंय की कोण कुठले ऋणानुबंधाच्या धाग्यात गुंतलो, कोण कुठले ऋणानुबंधाच्या धाग्यात गुंतलो, न भेटताही अनाहूतपणे जुळलेले बंध सगळे, न भेटताही अनाहूतपणे जुळलेले बंध सगळे. आणि मी शेवटी असं लिहिलंय की जग आनंदाचे असे फुलवले दोघांनी की, जग आनंदाचे असे फुलवले दोघांनी की, निस्सीम मैत्रीचे खरेखुरे भाव प्रत्यक्ष कळले, निस्सीम मैत्रीचे खरेखुरे भाव प्रत्यक्ष कळले, प्रत्यक्ष कळले. तर ही माझी एक कविता होती श्रोते हो. आणि पुढच्या आपण एका आजच्या शोमधल्या चारोळीकडे वळतोय आणि त्या चारोळीमध्ये अरविंद देशपांडे सरांनी मीरा रोड, जिल्हा ठाणे येथून लिहिलं आहे. अरविंद देशपांडे सर लिहित आहेत मीरा रोड, जिल्हा ठाणे येथून की बंधू भगिनी शब्द ऐकता अवघा जनसमुदाय शहारला. बंधू भगिनी शब्द ऐकता अवघा जनसमुदाय शहारला. सनातन धर्म संस्कृतीचा झेंडा विश्वसंमेलनी रोविला. सनातन धर्म संस्कृतीचा झेंडा विश्वसंमेलनी रोविला. हिंदुत्व नारा वसुधैव कुटुंबकम जिंकली सभा अमेरिकेला. हिंदुत्व नारा वसुधैव कुटुंबकम जिंकली सभा अमेरिकेला. तो हा विश्वप्रतापी व्याख्याता अरविंद वंदी त्यांच्या चरणाला. तो हा विश्वप्रतापी व्याख्याता अरविंद वंदी त्यांच्या चरणाला, वंदी त्यांच्या चरणाला. तर स्वामी विवेकानंदजी यांच्याबद्दलचे भाव व्यक्त करणारी सरांची ही खूप अप्रतिम आणि अतिशय प्रेरणादायी अशी चारोळी होती श्रोते हो. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की स्वामी विवेकानंदजी ज्यांचे विचार, ज्यांचा आचार आजही अनेक लोकांना प्रभावित करतो. आजही त्यांचे विचार ऐकल्यानंतर आपल्याला एक नवी ऊर्जा, नवी उमेद मिळते. जगावं कसं हे त्यांच्या प्रत्येक शब्दाशब्दातून आपल्याला दिसतं. खूप अप्रतिम सुंदर असे भाव स्वामी विवेकानंदजी यांच्याबद्दल सरांनी व्यक्त केलेले होते. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये नीरज आत्राम सरांनी आनंदवन, वरोरा, जिल्हा चंद्रपूर येथून लिहिले. नीरज आत्राम सर लिहित आहेत आनंदवन, वरोरा, जिल्हा चंद्रपूर येथून जाग रे वेळ्या या शीर्षकाखाली, जाग रे वेळ्या या शीर्षकाखाली सरांनी लिहिलंय की करून दिले डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हा गुलामांना गुलामीची जाण. करून दिले डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हा गुलामांना गुलामीची जाण. अधिकार मिळाले संविधानामुळे, अधिकार मिळाले संविधानामुळे. जाग रे वेळ्या डोलवू नकोस मान, जाग रे वेळ्या डोलवू नकोस मान. खूप अप्रतिम सुंदर एक सामाजिक संदेश देणारी, एक समाजाला जागृत करणारी सरांची ही अप्रतिम अशी चारोळी होती की आपल्याला आपले हक्क, अधिकार, आपले कर्तव्य या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून दिलेल्या आहेत. आणि आपल्याला जे आपले हक्क आहेत, अधिकार आहेत, आपली जी कर्तव्य आहेत याची जाणीव असली पाहिजे. आपण आपल्या कर्तव्याप्रती, आपल्या हक्काप्रती जागरूक असलं पाहिजे. या अनुषंगाने सरांनी खूप अप्रतिम आणि सुंदर असं शब्दांकन असलेली ही चारोळी पाठवलेली आहे. आणि पुढच्या आपण एका छोट्याशा मनोगताकडे आणि चारोळीकडे वळतोय, ज्यामध्ये सौ आसावरी कुलकर्णी मॅडम यांनी ठाणे पश्चिम येथून लिहिलंय. सौ आसावरी कुलकर्णी मॅडम लिहित आहेत ठाणे पश्चिम येथून मनोगतामध्ये की रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM आणि हा खेळ शब्दांचा या कार्यक्रमास 5व्या वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद मॅडम. RJ Kailas sir कायम सर्व वयोगटातील कवींना नवीन विषय देऊन प्रेरित करोत आणि उत्तम सादरीकरण करत राहोत, यासाठी सदिच्छा व शुभेच्छा. धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. आपला सहभाग हा शोचा सन्मान आहे असं मी प्रत्येक वेळी म्हणत असतो. आपल्या प्रतिक्रिया या अनमोल आहेत. आणि मॅडमनी पुढं त्यांच्या चारोळीमध्ये लिहिलं आहे की मोहर फुलती आम्रतरुवर, मोहर फुलती आम्रतरुंवर, कोकिळ कुजन झाडा झाडावर, कोकिळ कुजन झाडा झाडावर, रंगांचा पांघरून शेला अंगावर. वाह, रंगांचा पांघरून शेला अंगावर, बघ आला वसंत अवनीवर, बघ आला वसंत अवनीवर. खूप अप्रतिम आणि सुंदर असं वसंताबद्दलचं वर्णन मॅडमच्या या चारोळीमध्ये होतं की मोहर फुलती आम्रतरुणवर, कोकिळ कुजन झाडा झाडावर, रंगांचा पांघरून शेला अंगावर, बघ आला वसंत अवनीवर, बघ आला वसंत अवनीवर. आणि या सुंदर अशा चारोळीनंतर पुढच्या आपण एका चारोळीकडे वळूयात आणि सृष्टी सृजन या शीर्षकाखाली मानसी जामसंडेकर मॅडम यांनी गोवा येथून लिहिलंय. मानसी जामसंडेकर मॅडम लिहित आहेत गोवा येथून सृष्टी सृजन या शीर्षकाखाली की शिशिरातील पानगळीतून नवचैतन्यात सृष्टी सृजन, शिशिरातील पानगळीतून नवचैतन्यात सृष्टी सृजन, निष्पर्ण फांदीतली कलिका हिरवाईतला निसर्ग सर्जन, निष्पर्ण फांदीतली कलिका हिरवाईतला निसर्ग सर्जन, निसर्ग सर्जन. वाह, खूप अप्रतिम सुंदर अगदी भावस्पर्शी असे भाव या चारोळीमध्ये होते की निष्पर्ण फांदीतली कलिका आणि हिरवाईतला निसर्ग सर्जन. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की पानगळीनंतर जेव्हा नवीन पालवी फुटते त्यावेळी अवघा निसर्ग जो आहे हा चैतन्यमय होऊन जातो, नाही का? आणि या मनभावन अशा निसर्गाला मॅडमनी त्यांच्या या रचनेमध्ये शब्दबद्ध केलेलं होतं. आणि श्रोते हो, पुढच्या आपण एका चारोळीकडे वळूयात. वाळवण या शीर्षकाखाली अर्चना कृष्णराव सुधामे मॅडम लिहित आहेत छत्रपती संभाजीनगर येथून. अर्चना कृष्णराव सुधामे मॅडम यांनी छत्रपती संभाजीनगर येथून लिहिले, उठा उठा सईबाई जीवा झाला लाही लाही, उठा उठा सईबाई जीवा झाला लाही लाही, चोचले जिभेचे पुरवाया, चोचले जिभेचे पुरवाया, हात उचला वाळवण करायला, हात उचला वाळवण करायला. तर आपल्या सर्वांना माहीत आहे की वाळवण, ज्याला काही ग्रामीण भाषेमध्ये कुरवड्या पापड्या असं सुद्धा म्हणतात. आणि जसं की पाडव्यानंतर ऊन वाढलेलं असतं आणि त्यामध्ये वाळवण जे आहेत ते महिला भगिनी ज्या आहेत त्या करायला लागतात. त्यामध्ये कुरोड्या असतात, भातोड्या म्हटलं जातं, पापड्या म्हटलं जातं. तर या करून त्या वाळवल्या जातात आणि पुढं जे आहे ते 6 महिने वर्षभर पुराव्यात एवढं शेवया असतील त्यामध्ये. तर या सर्व गोष्टीचं वाळवण जे आहेत ते करतात महिला भगिनी. त्या अनुषंगाने मॅडमनी वाळवण या शीर्षकाखालील ही खूप अप्रतिम आणि सुंदर असे भाव मांडणारी ही चारोळी होती. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये नववर्ष गुढीपाडवा या शीर्षकाखाली प्रभाकर पराठे सर लिहित आहेत चंद्रपूर येथून. प्रभाकर पराठे सरांनी चंद्रपूर येथून लिहिले नववर्ष गुढीपाडवा या शीर्षकाखाली की गुढीपाडवा उत्सव नववर्षाचा, गुढीपाडवा उत्सव नववर्षाचा, श्रीरामाच्या अयोध्या आगमनाचा. गुढीपाडवा उत्सव नववर्षाचा, श्रीरामाच्या अयोध्या आगमनाचा, गुढ्या तोरणे उभारुनी सज्ज स्वागताला, गुढ्या तोरणे उभारुनी सज्ज स्वागताला, शुभेच्छा सर्वांना मराठी नववर्षाच्या, शुभेच्छा सर्वांना मराठी नववर्षाच्या. खूप खूप शुभेच्छा सर आपल्याला सुद्धा आणि आपल्या सर्व श्रोत्यांना सुद्धा. रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FMच्या आपल्या सर्वांना येणारा गुढीपाडवा हा सुख समृद्धी भरभराट, नवचैतन्य, नवीन ऊर्जा आणि नवीन प्रेरणा देणारा असा येवो, तो मंगलमय हो हो अशा शुभकामना सुद्धा आम्ही व्यक्त करतो. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये ज्योतिलीला प्रभाकर मॅडम यांनी चंद्रपूर येथून लिहिलंय. ज्योतिलीला प्रभाकर मॅडम लिहित आहेत चंद्रपूर येथून की चैत्र मासे सृष्टीत नवचैतन्य, मराठी नववर्षाचे आगमन. चैत्र मासे सृष्टीत नवचैतन्य, मराठी नववर्षाचे आगमन, उभारली गुढी दारी आम्रतोरण, उभारली गुढी दारी आम्रतोरण, करूया प्रभुरामाचे नामस्मरण, करूया प्रभुरामाचे नामस्मरण, नामस्मरण. वाह, खूप अप्रतिम आणि सुंदर असे भाव यासुद्धा चारोळीमध्ये होते की चैत्र महिन्यामध्ये सृष्टीमध्ये जे नवचैतन्य येतं त्या नवचैतन्याला तसेच मराठी नववर्षाच्या आगमनाला मॅडमनी शब्दबद्ध केलेलं होतं. प्रभू रामाचे स्मरण करून आपण दारी गुढी उभारूया, आम्रतोरण उभारूया असं शब्दांकन या रचनेमध्ये होतं. आणि पुढच्या चारोळीमध्ये आशिष देव सर लिहित आहेत चंद्रपूर येथून. आशिष देव सरांनी चंद्रपूर येथून लिहिलंय की आहे स्वार्थापेक्षा परमार्थ श्रेष्ठ, आहे स्वार्थापेक्षा परमार्थ श्रेष्ठ, सत्कर्मेच मागे उरतात, सत्कर्मेच मागे उरतात, होऊन जातो देह नष्ट, होऊन जातो देह नष्ट, देह नष्ट. आणि अगदी खरं आहे की शेवटी काय उरतं, जेव्हा आपण असा विचार करतो तेव्हा सत्कर्म मागे उरतात.
सत्कर्म आपण करत गेलं पाहिजे. आपण जी कर्म करतो ती सगळी कर्म हे आपल्याला जिवंतपणीच आपल्यासुद्धा नशिबाला ती येतात. त्यामुळं आपण एखादी गोष्ट करत असताना विचार करा, कुणाचं वाईट चिंतत असताना विचार करा, कुणाचं वाईट करत असताना विचार करा, कुणाला धोका देताना विचार करा, कुणाला फसवणूक करताना विचार करा, कारण हे कर्म आहे आणि जे परत फिरून तुमच्याकडे येणार आहे. त्यामुळं काय करायचं, कसं वागायचं, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्याचा विचार करून करा. जसं सरांनी म्हटले की आहे स्वार्थापेक्षा परमार्थ श्रेष्ठ, सत्कर्मेच मागे उरतात, होऊन जातो देह नष्ट. हा देह नश्वर आहे, तो आज आहे उद्या नाही. परंतु माणसाची जर कर्म चांगली असतील, माणसानं जर काही सत्कर्म केलेले असतील, तर तो व्यक्ती त्याच्या विचारांच्या रूपामध्ये, त्याच्या शब्दांच्या रूपामध्ये मागे उरतो. खूप अप्रतिम रचना होती. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये सौ मीना उपासनी मॅडम लिहित आहेत, निगडी प्राधिकरण पुणे येथून. सौ मीना उपासनी मॅडम यांनी निगडी प्राधिकरण पुणे येथून लिहिले भातुकली या शीर्षकाखाली की जीवनाच्या भातुकलीत सारेच रमतात, जीवनाच्या भातुकलीत सारेच रमतात, सुखदुःखरूपी धाग्यांनी सारे विणतात, सुखदुःखरूपी धाग्यांनी सारे विणतात, दुःखांचे आवरण जेव्हा दूर सारतात, दुःखांचे आवरण जेव्हा दूर सारतात, शांती समृद्धीचे रम्य झरे दृष्टी पडतात, शांती समृद्धीचे झरे रम्य झरे दृष्टी पडतात, शांती समृद्धीचे रम्य झरे दृष्टी पडतात. आणि खरं आहे की जीवन हे भातुकलीचा खेळ आहे. आपण कठपुतली आहोत आणि तो जो असतो विधाता, तर त्याच्या तालावर आपण सगळे नाचत असतो. सुखदुःखरूपी धाग्यांनी अनेक माणसं जोडली जातात, परंतु दुःखाचं आवरण सारल्यानंतर समृद्धी आणि शांतीचे रम्य झरे जे आहेत ते आपल्याला दिसतात. त्यासाठी दुःखाचं आवरण पहिल्यांदा दूर सारलं गेलं पाहिजे. दुःख येणं हे आपल्या हातामध्ये नाही, त्या दुःखांना किती वेळ आपल्यासोबत ठेवायचं हे मात्र निश्चित आपल्यापणे. आणि आपण दुःखांना उगाळताना, दुःखांना बोलताना, दुःखांबद्दल सारखा विचार करताना सुखाचे असंख्य प्रसंग जे आहेत ते हळूहळू निष्ठून निघून जातात आणि आपल्याला असं वाटतं की आपलं जगायचं राहून गेलं. मी हे करीन, मी ते करीन म्हणता म्हणता आयुष्य सरून जातं. मी हे करीन, मी ते करीन म्हणता म्हणता आयुष्य सरून जातं. आणि खरंच की जर आपण जगायचं ठरवलं तर जगणं तेवढंही अवघड नाही हो, कारण अपेक्षा कमी केल्या, इतरांकडून अपेक्षा कमी केल्या आणि आपण स्वतःपाशी जे आहे त्याला प्रमोट केलं. आपण स्वतः कोण आहोत हे स्वतःला ओळखलं, आपण स्वतःपासलं जे आहे ते बेस्ट देण्याचा प्रयत्न केला, आपण स्वतः आनंदी राहण्याचा प्रयत्न केला, आपण इतरांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न केला, आपण अवतीभोवतीच्या ज्यांच्यासोबत आपण आहोत तिथलं वातावरण हलकं फुलकं ठेवण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला जीवनातले असंख्य आनंदाचे क्षण जे आहेत ते जगता येतात. म्हणूनच आपल्या FMनं हे टॅगलाईन ठेवलेलं आहे की आनंदी रहा, आनंद लुटा. आणि श्रोते हो, तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM ऐकत आहात आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात. हा खेळ शब्दांचा, हा कविता व चारोळ्यांचा शो, ज्या शोने नुकतीच 5 वर्ष पूर्ण करून 6व्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. तुम्ही माझ्यासोबत आहात, म्हणजेच RJ कैलाससोबत. आनंदी रहा, आनंद लुटा.